Hey, it's story time. आता दीपा दीदी तुम्हाला सांगणार आहे एक गोष्ट. सो ही गोष्ट आहे विष्णुदेवाची. तुम्हाला माहिती आहे का, विष्णुदेव वर्षातील 4 महिने झोपलेले असतात आणि जी त्यांची पत्नी म्हणजेच लक्ष्मी माता ह्यांना दुपारी 12 पर्यंत झोपलेलं अजिबात आवडत नाही. त्यांचाच नवरा वर्षातले 4 महिने का बरं झोपलेले असतात, त्याची खूप इंटरेस्टिंग गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. सो ही गोष्ट आहे बळीराजा. बळी नावाचा हा एक राजा असतो. तो खूप दानशूर असायचा, तो खूप दान धर्म करायचा, तो विष्णू भक्त होता. विष्णू देवाचा तो खूप नामस्मरण करायचा, जप करायचा. पण दान करता करता त्याला एक अहंकार झाला की मी सर्वात श्रेष्ठ आहे, कारण मी देत चाललोय. कारण तो देत असतो, दान करत असतो, धनधान्य म्हणा, पैसे म्हणा, जे हवं कपडे म्हणा, वस्त्र म्हणा, जे यायचं त्यांना दान करायचा. पण एका पॉइंटला त्याला अहंकार झाला की मीच सर्वात श्रेष्ठ. एखाद्या गोष्टीवर कॉन्फिडन्स असणं, आत्मविश्वास असणं म्हणजे मी बेस्ट, हे वेगळं. जेव्हा मी मॅथ्स खूप चांगलं करते, मी बेस्ट आहे मॅथ्समध्ये, it's a confidence. But मीच बेस्ट, बाकीचे सगळे डल, हा झाला अहंकार, हा झाला ओव्हर कॉन्फिडन्स. तर ती लाईन कधीच क्रॉस नाही केली पाहिजे. सेकंड थिंग, पुढे असं झालं की त्या बळीराजाकडे एका वामन नावाच्या ब्राह्मणाने एक आगळी वेगळी दान मागितलं. सो हा बळी सॉरी, त्याच्या आधी हा वामन कोण होता? तर विष्णू देवाचा 5वा अवतार म्हणजे वामन, जो 7-8 वर्षाचा चिमुकला ब्राह्मण होता. तो आला बळीराजाकडे आणि त्याने असं काही मागितलं बळीराजाकडे, ते ऐकून सगळेजण हसायला लागले. तर त्याने असं मागितलं की मला 3 पावलं जमीन हवी. तर सगळे हसायला लागले की हा एवढूसा चिटुकला ब्राह्मण 7-8 वर्षाचे, त्याची 3 पावलं, 1 पाऊल, 2 पाऊल आणि तिसरं पाऊल, एवढीशी जमीन मागितली ह्याने, आणि ते पण एवढ्या मोठ्या राजाकडे. तो राजा तर त्याला काय काय देऊ शकत होता. तर सगळे हसायला लागले. सो बळीराजा विचारतो की नक्की तुला हे हवंय? तो वामन ब्राह्मण म्हणतात की तू देणार आहेस की नाही तेवढं सांग. तर बोलते की हो ठीक आहे, मी तुला देतो. जेव्हा ज्या मुमेंटला बळीराजा होकार देतो त्या मुमेंटला तो जो वामन ब्राह्मण असतो तो हाईटने मोठा मोठा, उंचीने मोठा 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 व्हायला होता आणि तो इतका मोठा होतो की ते त्याचं एक पाऊल पूर्ण पृथ्वीवर, पूर्ण अर्थवर कव्हर करतं एक पाऊल. त्याचं दुसरं पाऊल जे असतं तो आकाशावर ठेवतो. आकाश आणि पूर्ण युनिवर्स, पूर्ण स्काय, पूर्ण आकाश कव्हर करतो तो दुसऱ्या पाऊलमध्ये. त्याने काय मागितलेलं बळीराजाकडे? 3 पावलं जमीन. पहिल्या पावलामध्ये त्याने अर्थ, पृथ्वी कव्हर केली, दुसऱ्या पावलामध्ये त्याने आकाश कव्हर केला आणि तिसरं पाऊल मग त्याने विचारलं, बळीराजा आता तिसरं पाऊल कुठे ठेवू मी?
सो इथे बळीराजाला जाणीव झाली, कारण आता त्याच्याकडे काहीच शिल्लक नव्हतं की तो त्या वामन नावाच्या ब्राह्मणाला देऊ शकेल. कारण त्याला तर अहंकार झालेला, तर मीच सर्वश्रेष्ठ आहे, मी जो जे मागेल त्यांना मी दान करू शकतो, मीच सर्वश्रेष्ठ, असं त्याला अहंकार झालेला, ओव्हर कॉन्फिडन्स झालेला, तो त्याचा अहंकार गळून पडतो आणि आता त्याला द्यायला काहीच नसतं. मग तो बोलतो की वामन ब्राह्मणा, तू तिसरं पाऊल माझ्या डोक्यावर ठेव. म्हणजेच तो स्वतःला अर्पण करतो. ज्या मोमेंटला तो ब्राह्मणाला स्वतःला अर्पण करतो तेव्हा त्याचा ओव्हर कॉन्फिडन्स गळून पडतो, ओव्हर कॉन्फिडन्स पूर्णपणे निघून जातो. आणि तो जेव्हा म्हणतो तेव्हा वामन ब्राह्मण त्याचं तिसरं पाऊल त्या बळीराजाच्या डोक्यावर ठेवतो. जसं डोक्यावर ठेवतो तसतसं त्याच्या वजनाने हा जो बळीराजा असतो तो जातो पाताळ लोकात. आपण राहतो पृथ्वीवर, अजून एक असतं पाताळ लोक पृथ्वीच्या खाली. तो पाताळ लोकामध्ये आतमध्ये भूगर्भात जातो पाताळ लोकात. आणि मग तिथे गेल्यावर मात्र विष्णुदेव त्याच्यावर प्रसन्न होतात, कारण एक तर तो भक्त असतो आणि त्याने दान आता त्या या परीक्षेमध्ये देवाने त्याची परीक्षाच एक घेतली ना, की तो दान करण्या नेहमी दानशूर असतो आणि त्यात त्याला अहंकार झालेला असतो. तर ही देवाने परीक्षा दिली, एक पूर्ण पृथ्वी कव्हर केली, आकाश कव्हर केलं, आता त्याच्याकडे देण्यासारखं काहीच नव्हतं. आता बघू हा काय देतोय मला. तर त्याने स्वतःला अर्पण करून देवाची ही परीक्षा पास केली. अशाच देव आपल्याला परीक्षा घेत असतो. सो त्या परीक्षेत तो पास झाला. तो वामन विष्णुरूपी वामनाने त्याला विचारलं, माग तुला काय हवंय? तर बोलला की देवा मला तूच हवायस, सो तू माझ्यासोबत कायमचा राहा. आता त्या मोमेंटला बळीराजा असतो पाताळात, म्हणजेच त्याने विष्णूला कायमचा पाताळात मागितलं. आता विष्णुदेव कुठे राहतात माहिती आहे? विष्णुदेव राहतात लक्ष्मी माता त्यांची पत्नी आहे त्यांच्यासोबत वैकुंठामध्ये. आता इथे लक्ष्मी मातेला कळलं, आता भक्ताने मागितलेलं वरदान आणि देवाने वरदान दिलं म्हणजे देव तर शब्द पाळणार. आता कसं बरं मी विष्णुदेवाला वैकुंठामध्ये आपल्या घरी परत आणू? तेव्हा लक्ष्मी मातेला एक सुचतं. मग लक्ष्मी माता त्या राजाला, जो बळीराजा असतो त्याला राखी बांधते आणि सांगते, माझा विष्णुदेव मला परत दे, माझ्या वैकुंठामध्ये माझ्यासोबत राहू दे. तर मग बळीराजा राखी बांधलेली असतं, बोलतो की ठीक आहे. पण इथे विष्णुदेव बोलतात की थांबा, मी दिलेलं वरदान परत येऊ शकत नाही, तू म्हणजे वरदान रूपी शब्द, आणि तू देखील हिला शब्द दिलाय की तू मला घेऊन जा. आता हे दोन्ही शब्द पाळले जातील असं मी करतो. मी एक काम करीन, वर्षातील 4 महिने मी तुझ्यासोबत बळीराजा पाताळ लोकात असेन आणि बाकीचे मी वैकुंठात असेन, म्हणजेच लक्ष्मी मातेसोबत असेन. असं केलं तर मी दोन्ही शब्द पाळले जाईल. सो म्हणून असतात वर्षातले 4 महिने म्हणजे जे आपण देवउठणी दिवस असतो, कार्तिकी एकादशी कार्तिकी शुक्ल पक्ष एकादशीला देव जे उठतात तेव्हा विष्णुदेव असे उठतात. त्याच्या 4 महिन्यापूर्वी आधी ते झोपलेले असतात, ते गेले असतात पाताळ लोकात बळीराजासोबत राहायला, म्हणून ते योग निद्रेत असतात पाताळ लोकात. सो म्हणून झोपतात. So moral of the story, इथे आपण का ओव्हरऑल काय काय शिकलो या पूर्ण स्टोरीमधून? तर या स्टोरीमधून आपण सुरुवातीला सांगितलं की योग्य कर्म करावा. जसं तो राजा दानशूर होता तसं दानधर्म करावा, लोक करावा, पण त्याच्यासोबत अहंकार तर येत नाही आहे ना. त्याच्यासोबत चुकूनही ओव्हर कॉन्फिडन्स, अहंकार, मीच सर्वात श्रेष्ठ असं आणि बाकीचे तुच्छ, हे आपल्या तर होत नाही ना. याची जागरूकता आपल्यामध्ये असली पाहिजे, अवेअरनेस असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, याने केलेलं समर्पण. त्याने जेव्हा देवाला स्वतःला अर्पण केलं, त्याने तसं देवासमोर आपल्याला स्वतःला समर्पण केलं पाहिजे की जे होतंय ते चांगल्यासाठीच होतं. चांगलं घडो किंवा वाईट घडो, ते चांगल्यासाठीच. आपला देवावर तेवढा विश्वास पाहिजे. जसं त्या राजाने स्वतःला त्या त्या मोमेंटला पृथ्वीवर आणि आकाशावर पाय ठेवलं तेव्हा त्याच्याकडे काहीच नव्हतं द्यायला, त्याने स्वतःला दिलं. तसं आपण प्रत्येक क्षणी आपण स्वतःला देवाला अर्पण कसं करू? चांगलं घडो किंवा वाईट घडो, आपल्यासोबत देव आहे हा भरोसा आपल्याला असला पाहिजे. ही गोष्ट आजच मी माझ्या गुरुकडून शिकली. ही आपण इथून या पॉइंटमधनं शिकतोय. तिसरी गोष्ट आपण असं शिकली की शब्द पाळला पाहिजे. तो जसं या गोष्टीमध्ये विष्णुदेवाने पाळला. कोणालाही शब्द देताना कोणाला काय बोलला, मी करेन, तुम्ही समजा मम्माला म्हणाला की मी हा होमवर्क, मी मॅथ्सचा अभ्यास करेन, तर केलाच पाहिजे, कारण तुम्ही मम्माला शब्द दिलाय. किंवा मी आता ह्या टायमिंगला अभ्यास करेन म्हणाल तर शब्द दिला तर करा, कारण जसं शब्द दिला तो पाळला पाहिजे. जसं या कथेमध्ये विष्णुदेवाने केला. जेव्हा 4 महिने ते वर्षातले 4 महिने त्यांनी दिलेल्या शब्दामुळे ते पाताळ लोकात राहत आहेत. सो त्यांनी तो शब्द दिलेला पाळतात. तो सो कोणालाही बोलताना अवेअर राहाल की तुम्ही हे करू शकतात का, तरच बोला, नाहीतर बोलू नका. एवढं शब्दाला महत्व असतं. हीच गोष्ट रामायणही सांगते, प्राण जाय पण वचन ना जाय. म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट शब्द दिलाय तर तो पाळलाच पाहिजे. तो सो बी अवेअर. तुम्ही जर करू शकत असाल तरच करा, आणि तुम्ही अभ्यास त्या मुमेंटला करू शकत असाल तरच मम्मीला होकार द्या. हे तुम्हाला मी एक्झाम्पल देते. सो ह्या सगळ्या गोष्टी आपण या गोष्टीमधनं शिकल्या. आता ही गोष्ट मला कशी बरं कळली, तर झालं असं की मला रिसेंटली माझ्या गुरुकडनं कळलं की लक्ष्मी मातेला काय चालत नाही की 12 वाजेपर्यंत दुपारी झोपलेलं, जेव्हा आपण रात्री झोपतो तर. तर मला असं झालं, ज्या लक्ष्मी मातेला चालत आहे त्यांचाच पती 4 महिने का बरं झोपतोय आणि ते कसं लक्ष्मी मातेला चालतंय, हे मला प्रश्न पडला. आणि त्याच्या नेक्स्ट डेला मला जणू लक्ष्मी मातेने उत्तर दिलं मला नेक्स्ट डेला रील सापडली, त्याचं उत्तरमध्ये ही गोष्ट होती. आणि म्हणजे यावरनं मला हे करता मी इनडायरेक्टली लक्ष्मी मातेला जजच केलं ना, की असं कसं ह्यांना चालतंय, त्यांचाच नवरा 4 महिने झोपलेला. सो कधीही कोणावर कमेंट करू नका की एखादी घटना घडली, अरे तो असं काय वागला, ती अशी काय वागली, तिने असं करायला. आपल्याला त्याची पूर्ण गोष्ट माहिती नव्हती. जसे मला ही गोष्ट माहिती नव्हती की वामन अवतारामध्ये त्यांनी भक्ताला वचन दिलेलं म्हणून ते 4 महिने पाताळ लोकात झोपलेलं असते, हे मला माहीत नव्हतं. तर मी म्हणून गेले ह्यांना कसं चालतंय, आपल्याला तर झोपू देत नाही. सो मी जज केलं. सो असं कमेंट एखादी गोष्टीला, एखाद्या व्यक्तीला किंवा सिच्युएशनला कमेंट करू नये, कारण तुम्हाला ती पूर्ण स्टोरी माहिती नसते. सो ही गोष्ट प्रत्येक लहान मुलाला माहीत असली पाहिजे, म्हणून ही गोष्ट मनापासून तुमच्यासोबत सादर करत आहे. सो तुम्ही मुलांनी आणि पॅरेंट्सने एकमेकांसोबत डिस्कस करा आणि लहान मुलांनी आपल्या फ्रेंड्ससोबत डिस्कस करा आणि त्याचे मोरल्स, तुम्हाला या गोष्टीमधून काय काय कळलं हे नक्की डिस्कस करा. सो भेटूया पुढच्या व्हिडिओत. आणि फ्रेंड्ससोबत तुम्ही गेम खेळू शकता, स्टोरी शेअर करा आणि सांगा कोणाला किती गोष्टी कळल्या, नंबर ऑफ मॉरल्स कोणाचे जास्त, ज्याचे मॉरल्स जास्त तो जिंकला. हा गेम तुम्ही पॅरेंट्ससोबत सुद्धा खेळू शकतात आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत. त्याच्यामुळे होईल काय, या ज्या विष्णुरूपी गोष्टी आहेत तुम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करता येईल. सो भेटूया पुढच्या व्हिडिओत. स्वतःला भरपूर प्रेम करा आणि खुश राहा. Big smile on your face. तुमची दीपा दीदी अजून खूप साऱ्या गोष्टी घेऊन येत आहे. सो स्वतःला भरपूर प्रेम करा आणि खुश राहा. Big smile. Thank you. Bye bye.